नमस्कार मंडळी, आपण चातुर्मासातल्या श्रावणातल्या कहाण्या पाहतोय. कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज पुढची कहाणी घेऊन येते म्हणजेच शुक्रवारची. हं? मागच्या शुक्रवारी पण आपण एक कहाणी बघितलेली आहे आणि आज पुढची कहाणी, अजून एक कहाणी. हं? बारा डोळ्यांनी पापसारी नारायण बघतो, पैशापायी माणूस मरतो, पैशावर जगतो. अहो पैशाची जादू लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेते झेप, पैशाच्या मागुनी धाव. जन्मापासूनच सारी माणसं या पैशाची गुलाम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम. खरंच आहे ना की माणसं सगळी पैशाच्या मागं लागतात. अगदी पाहुणा करताना, अगदी मुलगीचं लग्न ठरवताना सुद्धा बघा, आपण बघतो ना मुलीला सासरी त्रास होता कामा नये, घरामध्ये मोठं घर पाहिजे, फ्लॅट, वाडा, जे काही असेल ते मालमत्ता, शेती पाहिजे, मुलाला लाखामध्ये पगार पाहिजे, नाही का? असं सगळं आपण पाहूनच आपली मुलगी देतो. तर सगळ्याच जणांना, सगळ्यांनाच लक्ष्मी फार आवडते बरं का. लक्ष्मी म्हणजे नेमकं काय बरं? आपल्या आपण म्हणतो की लक्ष्मी म्हणजे पैसा, धन, सोनं, नाणं म्हणजे लक्ष्मी. पण खरं जर विचार केला ना तर लक्ष्मी म्हणजे फक्त धन नाही आहे बरं का. लक्ष्मी म्हणजे सुख आहे, समाधान आहे, संपन्नता आहे. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे बरं का, किंबहुना पायाची दासी. कारण कसं म्हटलं जातं माहिती काय, जिचे लक्ष मी, विष्णू सांगतायत जिचे लक्ष मी ती लक्ष्मी. जिचे लक्ष मी आहे म्हणजेच विष्णूंना नमस्कार केला की लक्ष्मीला नमस्कार पोचतो. पण आपण विष्णूंना विसरतो आणि लक्ष्मीच्या मागं लागतो. पण ही लक्ष्मी चंचल आहे हे मान्य करता ना तुम्ही? <clears throat> खरंच आहे, आज एकीकडं तर दुसरं, उद्या दुसरीकडं. एकदा हाच प्रश्न नारदांनी आपल्या पित्याला म्हणजेच ब्रह्मदेवांना विचारलं की लक्ष्मी चंचल का आहे? त्यावेळी ब्रह्मदेवाने उत्तर दिलं की अरे लक्ष्मी एखाद्याकडं एखाद्याकडं जर स्थिर झाली तर त्या व्यक्तीला त्याच्या ऐश्वर्याचा, त्याच्या संपत्तीचा अभिमान होतो, घमेंड येते आणि तो मग वाईट कर्म करायला लागतो, मग व्यसनाच्या नादाला लागतो. म्हणून लक्ष्मी एखाद्याकडं स्थिर राहत नाही.
आणि खरंच लक्ष्मी ज्यांच्याकडं असते, ऐश्वर्यात लोळणारे असे हे प्राणी हे विसरतात की ही जी ऐश्वर्य, ही जी लक्ष्मी आज आपल्याला मिळालेली आहे, हे जे ऐश्वर्य आज आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते आपल्या पूर्वजन्मातील काही आपण सत्कर्म केलेली आहेत, त्यामुळं आपल्याला हे ऐश्वर्य प्राप्त झालेलं आहे. मग या जन्मामध्ये सुद्धा चांगली कर्म केली पाहिजेत ना, तर ते टिकून राहील. पण हे आपण विसरतो. पाहुणे करताना सुद्धा श्रीमंत माणसांची आपण मैत्री करतो, संबंध ठेवतो त्यांच्याशी. गरीब एखादा आपला पाहुणा आला तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर आज कहाणी आहे शुक्रवारची देवीची. पण श्रोते हो, आपण माझ्या चॅनलला सबस कथामृत या चॅनलला सबस्क्राईब केलं का? केलं ना? वा. आता हे चॅनल आहे ना, ही गोष्ट लाईक पण करा बरं का, आणि शेअर पण करा. ओके, तर चला बरं कहाणी बघूया. आटपाट नगर होतं आणि तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडलेला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करायचा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवायचं, तिचे पाय धुवायचे, तिला हळदी कुंकू लावायचं, तिची ओटी भरायची, साखर घालून दूध प्यायला द्यायचं, भाजलेल्या हरभऱ्यांची <clears throat> म्हणजे फुटाणे म्हणतो ना आपण, त्याची खिरापत द्यायची. नंतर आपण जेवायचं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करायचं, असं तिनं सांगितलं शेजारणीनं. ही घरी आली, देवीची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. आता झालं काय, तर त्याच गावात तिचा भाऊ राहायचा. एके दिवशी त्यानं सहस्र भोजन घातलं. त्याचा बेत ठरवला, साऱ्या गावाला आमंत्रण दिलं. पण बहिणीला काही त्यानं बोलवलं नाही, कारण ती गरीब. तिला जर आपण बोलवलं तर लोक आपल्याला हसतील. पण पुढं झालं काय, तर दुसऱ्या दिवशी भावाकडं ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. आणि बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्र भोजन घालतो आहे, आपल्याला या गडबडीमध्ये धांदलीमध्ये आपल्याला बोलवायला कदाचित विसरला असेल आणि आपलाच भाऊ तो, त्याच्या घरी जायला काही आपल्याला आमंत्रण पाहिजे का? आपल्याला काही हरकत नाही त्याच्या घरी जायला, असा तिनं मनात विचार केला. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली.
पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली त्यानं, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दा तू जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं होतं ना, आज आपली डुकरणीसारखी पोरं घेऊन आलीस, तुला लाज कशी का नाही वाटली? आज आलीस तर आलीस, पण उद्या आलीस तर हात धरून हाकलून देईन. तिनं ते मुक्काट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं तिला पाहिलं आणि हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली बिचारी. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. नाही काही म्हणू नको ग, घरी काही जेवू नको. उद्या तू आली नाहीस ना तर मी कधी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं म्हटलं, बर बाबा. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली. वेणीफणी केली, दागदागिने घातले, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाटच पाहत बसलेला होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकडत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली. बसल्या पाठी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला. मोठासा घास घेतला. मोठासा घास केला आणि तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली. लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावाने विचारले, ताई, ए ताई, अगं असं काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते तेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलावलंस तिला मी भरवते आहे.
भावाला काही समजेना. त्यानं तिला पुन्हा विचारलं, अगं ताई तू आता जेव जेव तरी तू. तिनं सांगितलं, बाबा हे माझं काही जेवण नाही आहे, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाचे दिवशी जेवले. इतके ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. माझ्या अपराधाची क्षमा कर ग ताई, माझे अपराध झालेत, मला क्षमा कर. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघंजणं जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मैत्रिणीनो नमस्कार. अशी होती ही कहाणी. तर पुढच्या कहाणीमध्ये आपण जरूर भेटूया. नमस्कार.